ननाशी ते कवडासर वणी खुर्द रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम. दिंडोरी तालुक्यातील ननाशी कवडासर ते वणी खुर्द या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले होते. मात्र पावसाला अजून नीट सुरुवातही झाली नसताना रस्ता उखडण्याला सुरुवात झाली आहे. त्यामुळे संबंधित बेजबाबदार अधिकारी तसेच निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी कवडासर गावच्या नागरिकांच्या वतीने होत आहे. रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे झालेले असल्याने नागरिकांच्या कररूपी पैशांची उधळपट्टी केली गेली आहे. या प्रकरणात रस्त्याची तपासणी करणारा संबंधित खात्याचा अधिकारी आणि ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी कवडासर गावातील नागरिकांनी केली आहे. सरपंच ताराबाई शंकर राऊत, उपसरपंच मधुकर कराटे, माजी सरपंच कृष्णभाऊ राऊत, छगन भुसारे, सादराळे चिंतामण कराटे, शंकर राऊत, श्रमजीवी संघटना कार्यकर्ते सुरेशभाऊ गवळी, राजेंद्र चौधरी, रानपाडा दीपक गायकवाड, शांताराम कराटे, मधुकर पाडवी, जनार्दन शेवरे, पुंडलिक कराटे, माणिक कराटे, नवनाथ राऊत, विलास कराटे, धनराज कराटे यांनी केली आहे. सदर ठिकाणी खराब रस्त्याची लवकरात लवकर पाहणी करून उच्च दर्जाचा रस्ता तयार करावा, अन्यथा स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन नागरिकांच्या कररूपी पैशांची उधळण करणाऱ्या संबंधित अधिकारी व ठेकेदारा यांच्या विरोधात संपूर्ण गावाच्या वतीने रस्त्यावर आंदोलन छेडण्यात येईल.
प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत जो वणी ते ननाशी जो चार किलोमीटर रस्ता आहे तो भरपूर निधी असताना सुद्धा पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. आणि कवडासर आंबोती नदी व पोल्ट्री फार्म अर्धा किलोमीटर रस्ता हा पूर्णपणे पूर्णपणे उधळून गेलेला आहे. आणि त्यानंतर एक पूर्वनियोजित म्हणून ठेकेदाराने तिथं दगड खडी आणून टाकले आणि येता जाताना जे मोटरसायकलवाले किंवा दुचाकी चार चारचाकी वाहनांना त्या दगडांचा आणि त्या मटेरियलचा त्रास होतो आणि एक मोटरसायकल पण पडलेली आहे आणि ते दवाखान्यात गेले, त्यांची त्यांना एक जखम पण झाली आहे. आणि अशी या रस्त्याची अवस्था या ठेकेदारांनी केलेली आहे. त्यांनी स्थानिक प्रतिनिधींचा सुद्धा कुठल्याही कुठल्याही भावना समजून घेतल्या नाही, कोणत्याही प्रकारचं ऐकून घेतलं नाही आणि त्याचा परिणाम हा या रस्त्यावरती झालेला आहे. पूर्णपणे हा अर्धा किलोमीटर रस्ता पूर्णपणे खराब, पूर्णपणे उखडून गेलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्व कवडासरचे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच तसेच ना सर्व जे गावातील नागरिक, आमची एक मागणी आहे की त्या सर्व अधिकाऱ्यांवर या ज्या रस्त्याची जे पाहणी करायला केंद्र शासनावरून जे आलेले अधिकारी किंवा येथील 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 हा येथील तालुक्यातले अधिकारी यांनी हा रस्ता पूर्णपणे व्यवस्थित पाहणी करून न घेतल्यामुळं या रस्त्याची ही दुरावस्था झालेली आहे.
त्यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे, कारवाई झाल्या पाहिजे.
दोन महिने काम दोन दोनच महिने काम झाले आणि या रस्त्याची अशी अवस्था आहे. त्यामुळे पाहणी करताना आलेल्या अधिकाऱ्यांवर महत्त्वाची पहिले तर कारवाई झाली पाहिजे आणि ठेकेदार जो ठेकेदार आहे त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे.
कारवाई झाल्या पाहिजे.
प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत वणी ते ननाशी कमीत कमी साडेचार किलोमीटर रस्ता हा संपूर्णपणे निकृष्ट दर्जाचा झालेला आहे असा कवडासरच्या सर्व नागरिकांचा दावा आहे.
हा रस्ता पहा तुम्ही, हा पहा, हा इकत हा रस्ता, हा रस्ता, हा रस्ता
आणि या या रस्त्याचं जे निरीक्षण करताना असं असं आढळून आले की तो पूर्णपणे रस्ता हा निकृष्ट दर्जाचा व त्यामध्ये पूर्णपणे हा रस्ता फाटला गेलेला आहे. आणि हा रस्ता फाटल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात एक दुरुस्ती म्हणून आपले जे ठेकेदार होते ते इथं आज आज दुपारी कवडासर या रस्त्यावर कवडासर ते ननाशी या मध्यस्थी या रस्त्यावर येऊन त्यांनी अशी अशीच वरचेवर खडी दगड टाकून दिलेली आहे.
काहीतरी माती सांग, माती.
आणि जे जो रस्ता परिपक्वता पाहिजे होती तो रस्ता त्यांच्याकडनं झालेला नाही. त्यामुळे आता हे बुजा बुजवाबुजवीचे प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. तरी आमचं असं सर्व नागरिकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी अजून या कामाची व्यवस्थित क्वालिटी देऊन हा रस्ता संपूर्णपणे व्यवस्थित करावा अशी आमचे कवडासरच्या सर्व नागरिकांची मागणी आहे.
अरे या हाताने उकरत आहे ना. या
आणि या आता मोटरसायकलीच्या फिरत येत नाही का पोरं सोरा घेऊन?
त्याला किती वेळा जर बोललेला आहे तरी तो ऐकत नाही.
भागामध्ये जो आदिवासी भाग आहे, आदिवासी भागामध्ये जो काही रस्ता झालेला आहे, आज एवढं केंद्र शासनाची एवढी मोठी निधी असून एवढी मोठी निधी असून त्यांनी जर अजून याला दोन महिने पण नाही, एक महिना पण झालेला नाही, तरी पण ह्या म्हणजे पहिलाच पाऊस पडला आणि पहिल्या पावसामध्ये जर त्याच्यात माती आणि सिम काय म्हणतात मुर डांबर हे काही समजतच नाही. म्हणजे मातीमध्ये रस्ता केलाय का डांबरामध्ये केलाय हे सुद्धा समजत नाही. जर शासन एवढा निधी देत असताना ठेकेदार असेल किंवा कॉन्ट्रॅक्टदार असतील त्यांनी जर योग्य पद्धतीने जर आमच्या भागामध्ये काम केलं तर ठीक. जर अशा प्रकारे नुसतं ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टदार आणि अधिकारी लोक जगत आहे आणि आमच्या भागातलं जे काही कधीतरी हे रस्ते होत आहे, हा हे नेहमीचे रस्ते आमच्या भागामध्ये जे काही नानसे आणि कवडासर असेल, इकडं सादळा असेल, निचेपाडा असेल, एवढा आमच्या भागामधला हा महत्त्वाचा रस्ता आहे.
दळणवळणाचे रस्ते खराब होत आहेत,
या रस्त्यामध्ये जर हे हा डांबर आहे का माती हेच काही कळायला तयार हे म्हणजे समजत नाहीये.
हा डांबर टाकले गेलाय.
तर अशा शासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि योग्य अशी कारवाई केली पाहिजे. ठेकेदार असतील, ठेकेदार नुसते पैसे कमावले बसले तर आम्ही कमीत कमी आमच्या आदिवासी भागामध्ये याच्याकडे कोणी आम्ही स्थानिक जरी अधिकारी पदाधिकारी आहेत हा तर कोण आम्हाला म्हणजे ते कोणी विचारत नाही, पुसत नाही आणि त्यांच्या त्यांच्या मनमानी कारभार चाललेला आहे आणि त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि योग्य असं
कोणी दाद देत नाही. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांवर अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदाराला ब्लॅक
जो इंजिनियर असताना त्यांनी चेक केला, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ठेकेदारावर ब्लॅक लिस्ट केले पाहिजे. हे हा रस्ता तसं पाहिलं तर पूर्णपणे सिमेंट सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता व्हायला पाहिजे, कारण ही पूर्ण दलदलीचा हा एवढा परिसर आहे. हा तुमचा कोणत्या प्रकारे हे केलंय तर हे एक महिना पण हा महिना टिकू शकत नाही. त्याच्यामुळे योग्य याच्यावर कारवाई झाली पाहिजे ठेकेदारावर आणि हा रस्ता परत हा परत व्यवस्थितपणे झाला पाहिजे अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
व्यवस्थितरित्या करून दिला पाहिजे. एकदम शॉर्ट शॉर्ट करून बाईट टाकून दे बरं का.
हा बाईट बाईट बाकी पुढं काय.
हा चला.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.